हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS गव्हर्नमेंटच्या कट ऑफबद्दल आपण डिस्कस करत आहोत, कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज. तर आज आपण 11 नंबरपासून 15 नंबर कॉलेजपर्यंत कट ऑफ पाहणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर 11 ते 15 आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत कॅटेगरी वाईज कट ऑफ आणि कॉलेज वाईज कट ऑफ आणि सेकंड राऊंडला कट ऑफ किती येईल ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आलं लक्षात? स्टेप बाय स्टेप सांगत आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS government बद्दल आपण डिस्कस करत आहोत, पहिल्या राऊंडच्या कट ऑफ बद्दल कॅटेगरी वाईज. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलेज नंबर 11 ते 15 पर्यंत डिस्कस करणार आहोत. ओके, आणि किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल सेकंड राऊंडसाठी ते देखील आपण थोडक्यात पाहू. आलं लक्षात? पहिल्या राऊंडचा कट ऑफ कॅटेगरी वाईज काय आहे. ओके, तर आजचा आपला टॉपिक समजला. MBBS government पहिल्या राऊंडचा कट ऑफ 2025चा पाहणार आहोत आणि आज आहेत 11 ते 15 नंबरचे कॉलेजेस. 11 ते 15 मी लिस्ट देखील तुम्हाला देईल आणि कट ऑफ देखील तुम्हाला PDF मध्ये शेअर करेल. जस्ट तुम्हाला माहित असावे म्हणून मी सांगत आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा 11 नंबरचं कॉलेज. आज 11 नंबरचं कॉलेज पहा. 1114 कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, हे कॉलेज सोलापूरचं आहे. ओके, याचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. ठीक आहे, ओपनसाठी 545 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 547 हा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SC कॅटेगरीसाठी 473 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 470 हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST category मुलांचा कट ऑफ 377 एवढा आलेला आहे आणि 383 एवढा कट ऑफ मुलींसाठी आलेला आहे. ओके, यानंतर VJ category 500 हा कट ऑफ मुलांसाठी आलेला आहे आणि मुलींचा 507 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT1 category 528 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 482 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT2 529 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 526 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 541 मुलांचा कट ऑफ आहे आणि 532 मुलींचा कट ऑफ आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 533 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पण 533च कट ऑफ आलेला आहे. यानंतर SEBC 528 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 527 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतरची कॅटेगरी आहे EWS 517 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 513 एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? या कॉलेजबद्दल समजलं तुम्हाला. आता यानंतरचं आपलं 12वं कॉलेज आहे. 12वं कॉलेज कोणतं आहे? 1222 कॉलेजचा कोड आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरचं आहे. हे दुसरं नागपूरचं कॉलेज आहे, IGMC नागपूरचं कॉलेज आहे. ओके, आता कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांचा 550 एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा सेम 550, फक्त SML मध्ये थोडासा फरक असेल. ओके, यानंतर SC category 485 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 490 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ST category 384 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 386 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर VJ category 514 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 511 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT1 506 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 491 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT2 531 मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींचा 531, SML चा फरक राहील. ओके, यानंतर NT3 मुलांचा कट ऑफ 542 आलेला आहे आणि मुलींचा 531 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर OBC oblique SBC 537 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 534 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 529 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 525 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर मुलांचा कट ऑफ 519 आलेला आहे EWS कॅटेगरीसाठी आणि मुलींचा कट ऑफ 521 एवढा आलेला आहे. या कॉलेजचा कट ऑफ आलं लक्षात, समजलं. यानंतरचं पुढचं कॉलेज कोणतं आहे? कॉलेज 13 नंबरचं कॉलेज आहे, 1132 कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूरच्या कॉलेज आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. याचा पहिल्या राऊंडला कट ऑफ काय आलेला आहे. ओके, ओपनसाठी मुलांचा कट ऑफ 542 आलेला आहे आणि मुलींचा 544 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, SC category 468 एवढा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींचा 468 सेम कट ऑफ आहे, फक्त SML मध्ये फरक आहे. यानंतर ST category 373 मुलांचा कट ऑफ आहे, मुलींचा 369 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 498 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 498 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT1 मुलांचा कट ऑफ 495 एवढा आलेला आहे आणि मुलींचा 480 या ठिकाणी थोडासा कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, यानंतर NT2 535 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 528 NT2 कॅटेगरीसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 मुलांचा कट ऑफ 532 एवढा आलेला आहे आणि मुलींचा 530 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर OBC oblique SBC मुलांसाठी 529 एवढा कट ऑफ आलेला आहे, 530 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SEBC 527 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींसाठी 528 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर शेवटची कॅटेगरी EWS 510 cut off थोडासा खाली आलेला आहे. EWS साठी 510 कट ऑफ आलेला आहे मुलांचा आणि मुलींचा 509 हा एवढा कट ऑफ आलेला आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतर 14 नंबरचं कॉलेज काय आहे? 1150 कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामतीचा आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता गव्हर्नमेंटसाठी. ओके, ओपनसाठी मुलांचा 552 एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 557 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, SC category 477 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, 481 मुलींचा. ओके, यानंतर ST 384 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 391 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 506 मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींसाठी 509 एवढा कट ऑफ आलेला आहे, थोडासा वाढलेला आहे. यानंतर 503 NT1 कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट भेटलेली नाहीये. ओके, या NT2 535 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 524 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 मुलांना या ठिकाणी सीट भेटलेली नाहीये, तर मुलींचा कट ऑफ 529 एवढा गेलेला आहे. यानंतर OBC oblique SBC 535 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 536 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 534 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 534 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर शेवटची कॅटेगरी EWS 519 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 519 एवढा कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. ओके, यानंतर आपलं शेवटचं कॉलेज काय आहे आजचं 15 नंबरचं कॉलेज आहे, 11-15 कॉलेजचा कोड आहे आणि कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज. मिरजच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे. ओके, सो गाईज ओपनसाठी मुलांचा 540 हा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी 541 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category मुलांचा कट ऑफ 464 एवढा आलेला आहे आणि मुलींचा 467 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST 372 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींसाठी 364 एवढा कट ऑफ आलेला आहे. VJ category 498 मुलांसाठी आहे आणि मुलींचा 511 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT1 493 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 486 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT2 मुलांचा कट ऑफ 525 आहे आणि मुलींचा कट ऑफ 524 एवढा आलेला आहे. यानंतर NT3 538 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींसाठी 529 एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर OBC oblique SBC 528 मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील 528 आहे, फक्त SMN मध्ये थोडासा फरक आहे. ओके, यानंतर SEBC 523 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 523 सेम कट ऑफ आलेला आहे. यानंतर EWS category 510 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि 512 मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, 11 ते 15 MBBS गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये कट ऑफ काय आलेला आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहिलेलं आहे. शेवटचं पहा गाईज, या कॉलेजला देखील 1 ते 2 मार्कांनीच कट ऑफ खाली येईल, कारण की टॉप 20 मध्ये कट ऑफ हा खाली येतो. आलं लक्षात? आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल 16 ते 20 नंबरचे कॉलेज. ओके, आणि यामध्ये तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर तुम्ही माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि जर काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये देखील तुम्ही विचारा, मी तुम्हाला आन्सर देईल त्या ठिकाणी. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.